घेतला तुला जे बाई.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
सो हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आता चाललो आहे आम्ही दोघंजणं उल्हासनगरला. फोर व्हीलर नाही चालवली, बाईक घेऊन चाललो आहे. एक TV न्यायची आहे बनवायला, डिस्प्ले केला आहे TVचा त्या. आणि लाईटिंग दिवाळीची आणली आम्ही त्या दिवशीच, पण अर्धा माल संपला. आता परत थोडीशी लाईटिंग आणायची आहे. तर चला आता आम्ही निघतो, तुम्हाला पुढे भेटतो. धूल बघा गाईज, धूल बघा, धूल. एवढाच रस्ता फक्त खराब आहे गोरेगावपर्यंत. गोरेगावच्या पुढे एक नंबर रोड झालाय. आता डवलेपाडापर्यंत पोहोचलोय आम्ही. आणि इकडे काम चालू आहे ना सगळीकडे रोडचा, त्यामुळे धूल जास्तच आहे. आणि आपल्या त्या साईडला दोन्हीपर्यंत आहे आणि त्याच्या पुढे रोड चांगला आहे. पुढे एक नंबर रोड झालाय, पण खतरनाक झालाय. ट्राफिक बघा, ट्राफिक. बाईक आणण्याचा हा फायदा आहे. बरी झाली बाईकच आणली, फोर व्हीलरने आणली. कसा काम आहे, फुल ट्रॅफिक, ओनली दिवाळी, गर्दीच गर्दी रे. हे बघा काय कशा गाड्या लावलेत बघा. कार्यक्रम एकदम ओके. आता TV दिले आम्ही तिथं मार्केटमध्ये देऊन आलो TV. आणि आता चाललो लाईट घ्यायला चाललो, लाईट. बघ फुल पब्लिक. हे बघ म्हातारा बघ, डोकरा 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 बघा डोकरा. आता आलो लाईट मार्केटमध्ये. आता तुम्ही बघितलं ना ते स्टार वाली 5 पीस घेतले, आधी 5 घेतलेले, आधी ते 5 संपले, इथे आता कमी पडले ना, मग 5 घेऊन चाललोय परत. भारी माल आहे, तुम्हाला मग पाहिजे असतील तर मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. झाले काही लाईट घेऊन आणि आता चाललोय आम्ही ओरिओ शेक प्यायला. पुढचा टाना ओरिओ शेक पिऊन मग बघू अजून काय न्यूयॉर्कमध्ये काहीतरी सामान असेल, रिमोट वगैरे काय अजून XYZ, तर तो सामान घेऊन TV घेऊन फटाके घ्यायला जाऊ. इकडे इकडं यो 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 काय समोर नाही याच्याकडं. केस बघ कशी झाली, टोपी मला आता ऑर्डर दिली त्याला.
तोंड बघा असा काला झालाय. केस बीस कापायला जायचे आता जाऊ 30 तारखेला जातो संध्याकाळी. आईला असला गॉगल लागला रे. आलाय गाईज ओरिओ शेक. मुले गाईज इथं रिमोट घ्यायला. केस कशी वाटतात कमेंट मध्ये सांगा. कापायचे आहेत केस, थांबा कापू, लवकरच कापू 3-4 दिवसामध्ये. आज कधी 26 तारीख आहे ना, 30 तारखेला केस कापायला जाऊ. ओके गाईज, आता आम्ही डायरेक्ट जाऊ 2 नंबरला. इथनं टीव्हीला आम्हाला अजून 1 तास जाईल टीव्ही भेटायला. मग आता डायरेक्ट तिथं जातो आणि मामा पण आपल्याला तिकडंच भेटेल. मग आता तुम्हाला मी 2 नंबरला जातो आणि तिथं भेटतो. आलोय आता मार्केटला.
लाइटिंग घेऊन फिरतोय, लाइटिंग.
बाकीचं सामान बसला डिक्कीमध्ये गाडीच्या. आणि आता इथं घेतोय आपल्या जयंतीला आपण फटाके घेतो ना, त्याच शॉपवाल्याकडनं घेतोय. तिथं गर्दी तिथंच आहे ना, गर्दी एवढी. काय काय प्यायचंय? सोडा नको.
नको नको, त्यात आवड बघ कसं आहे.
काही जिथं गर्दी आहे लागतंय फटाकेवाल्याकडं. ये फटाकेवाल्याकडे गर्दी बघ. इकडे घेतो का?
मागं बाई इकडे घेतलं होतं ना.
यो जयंतीला इथं घेतो गाईज आपण फटाके.
टू साऊंड
डबल शॉट आहे ना यो. घे मग यो एकच घेऊ ना आणि दुसरा घे बघ.
दाखवायला कोण फ्री आहे का?
चिमणी चिमणी घे, चिमणी चिमणी तिकडे आहे त्या साईडला.
बघून ठेवा.
हे बाद झालं नाही. हे कुठला आहे? तोच आहे.
ना
यो ठेव मग, यो घे. मग अजून मालीचा एक सेटअप घेतलाय ना आपण मोठा. यो काय बघ,
कुठला
हे
कलरचे आहेत.
एक घेतलाय ना तो कलरचा मोठा. अजून स्काय शॉट घेऊ वरची. परत याच्यात पण बघ ना कुठे आहे रॉकेट.
रॉकेट घे, रॉकेट.
चांगला वाला घेऊ. यो यो काढ, तो काढतो.
मामा तो पाकिट दे ना एक.
ये निकाल नाही.
ये सिर्फ थोड़ा भारी वाला चलेगा क्या?
चलेगा ना.
भारी वाला लेगा.
वर घे.
किती घेतले? 4 घेतले ना?
5.
ओके. भाईने आज कर करायला घेतले भाईने.
अजून काय स्काय शॉट दिखाव ना.
स्मोक बॉम्ब एक, स्मोक बॉम्ब एक घ्यायचा आणि हा एक, तेच ना बीडी बॉम्ब हा एक आणि दोन माली.
स्मोक बीडी बॉम्ब. हा
ठीक आहे का?
खतरनाक आहे इथं. घेतलेत गाईज आता फटाके. हे बघा 4,500चे. आला मागच्या वर्षी आम्ही घेतलेले तर किती
पाच वालं 5,000चं घेतलं तर एवढं आलतं ना का हिशोबाचा बाहेर.
ही पिशवी भरून पण एक बारीक पिशवी दिलेली ना. आता बघा 500 रुपयेच कमी, पण काहीच फटाके नाही. चलो अभी क्या करने का.
काहीच नाही.
येड्यासारखी ट्रॅफिक आहे गाईज, येड्यासारखी आहे बघा, नुसती तुटून पडल्यात. गाईज आता आलोय आम्ही नाश्ता करायला आलोय.
आता मी घेतले डबल अंड्याची भुर्जी घेतले मस्तपैकी. दादा बोलतो मला 2 आमलेट पाहिजे, 2 अंडा भुर्जी हे पाहिजे, ऑइल सॉरी काय असं होतंय फ्राय पाहिजे.
फ्राय फ्राय.
जरा हाकलतोय कारण की आता लय थकलोय ना, सकाळपासून आलो आम्ही इथं, काय नाही खायला पाणी नाही काय नाही. आलोय आणि हानची किती बारी ना मामाने पण टुल्ली मारली आता आम्हाला. मामा गद्दारी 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 कर बे.
ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ, ಲಡ್ಡು ಮುತ್ಯನ ಅವತಾರ ಈಗಿನ ಸಂಚಾರಿ ದೇವರ.
काहीच आम्ही आलो मगाशी 8:45 वाजता आलोय वांगणीमध्ये प्रॉपर दुकानात. तुम्ही बघितलं मगाशी लड्डू मोत्या. आणि आता आम्ही आलो इकडं किशनबाईच्या इथं. देख सकते हो तुम लोग. पाणीपुरी खायला आलोय आता आम्ही. काय म्हणणं आहे?
आमचा म्हणणं एवढाच आहे का दिवाळी चांगली कडक जायला पाहिजे 1 ते 4 मध्ये बस.
4,500चे फटाके 1 ते 4 मध्ये.
समजने वाले को इशारा काफी है. 1 ते 4
तू समजा.
तू समझा कि तू समझा, दोनों भी समझे बस.
तर काय आलो घरी आता, 2 मिनटं झाली गाडी लावली इथं आणि आता घरी आलोय. आता मस्त अंघोळच होतो डायरेक्ट, कारण धूल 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 नुसती गाडी चालवली आता ना मी, तर एकदम डेंजर धूल झालती. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.